नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आहोत vengurlaमध्ये आणि vengurlaमध्ये एका खास कारणासाठी आम्ही आलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की कळेल. तर vengurlaमध्ये आम्ही आलो आहोत श्रीदेव मानसेश्वर जत्रोत्सवासाठी. vengurla शिरोडा रोडवर असणाऱ्या खाडीच्या किनारी मानसेश्वर देवाचं स्थान आहे. या देवाला आवाज अजिबात चालत नाही. इथून जाताना लोक हॉर्न सुद्धा वाजवत नाहीत. पण ही जत्रा प्रसिद्ध आहे इथे वाहल्या जाणाऱ्या निशाणकाठी म्हणजेच भगवे झेंडे आणि पेट्रोमॅक्सच्या बत्तीसाठी. देव मानसीश्वराला नवस बोलला आणि तो पूर्ण झाला तर निशाणकाठी म्हणजेच भगवा झेंडा आणि पेट्रोमॅक्सची बत्ती अर्पण करण्याची इथे प्रथा आहे. असे शेकडो निशाणी काठी इथे भाविकांनी अर्पण केल्या होत्या. ही जत्रा बत्तीची जत्रा म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. भाविक नवस फेडण्यासाठी ज्या बत्ती इथे देतात त्याच पेट्रोमॅक्सच्या बत्तीमध्ये हे दशावतारी नाटक सादर होतं. या दशावतारी नाटकाच्या बत्तीची व्यवस्थापक पाहणारे इथे अनिल कुबल काका आम्हाला भेटले आणि त्यांनी माहिती सांगितली.
आहे ना बत्ती आणि निशाणकाठी जर कोणाचं आपलं काम वगैरे होत नाही, काय मुलं होत नाही, लग्न कार्य घडत नाही, इतर काय मिळते, तर सगळं कामं घडल्याच्या नंतर मग तो नवस मानतो बोलता. काम झाल्यावर कोणाची इच्छा असेल तर नवीन, नाही तर आपलं जे काय सालाबादप्रमाणे जी काय भाड्याची बत्ती आपल्या ते त्या अर्पण करतात आणि आपला नैवेद्य करून घेतात आणि सगळ्यांका आपला पुढे पुढे आपला सगळा चांगला पूर्ण घडून पुढे त्यांच्या आपल्या कुटुंबात सुख लागान. जी का पूर्वजिक रीत आहे, जसे वाडवडिलांपासून आमच्या पूर्वजिक चालू आहे, वाडवडिलांपासून ते मी आता याच्या पुढे आपलं चालू आपला आमची रीतिरिवाज चालू आहे आणि भविष्यात याचं सगळे नावकीर्ती आपली जी काय मानशिराची आपला जी काही जत्रा उत्सव चांगल्या याने आपला भरगच्चम होतो आणि अशीच आपली कृपा सर्वांना बाळगा.
संध्याकाळ होत जाईल तशी एक एक बत्ती इथं पेटू लागली होती आणि भाविकही येत होते. जसजशा बत्त्या पेटवून देत तसतसे भाविक ते घेऊन जात आणि जिथे दशावतारी नाटक सादर होणार आहे तिथे छताला अशा त्या अडकवण्यात येत होत्या. हे इतकं भारी दृश्य होतं ना. आणि जसजशी रात्र होत जाईल तशा बत्त्या अगदी उजळून निघाल्या होत्या. हा संपूर्ण परिसर फक्त त्या बत्तीच्या उजेडात दिसत होता. आणि मध्यरात्री सुरुवात होते दशावतारात काम करणाऱ्या कलाकारांच्या रंगकामाची. हे सर्व मंडळी पुरुष कलाकार आहेत. स्त्री पात्र सुद्धा पुरुष कलाकारच निभावतात. शेकडो वर्षाची परंपरा असलेली कोकणातील ही लोककला मनोरंजनात्मक आणि बोधात्मक सुद्धा आहे. हे दशावतारी नाटकं रात्रभर चालतात आणि बहुतांशी पौराणिक कथांच्यावर आधारित असतात. आणि मध्यरात्री सुरुवात झाली दशावतारी नाटकाला गणेश वंदनेपासून.
हा अनुभव खूप भारी होता. मी पहिल्यांदाच दशावतारी नाटक पाहिलं. सुंदर आवाज आणि त्याबरोबर संगीताची साथ. पार्सेकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ vengurla यांनी हे सादर केलं होतं.
सारखे भयानक हे सोडता. खरंच मनाचं समाधान होतंय. उड्या मारू नका. या ज्या उड्या आहेत, त्या उड्या नव्हे, त्यानं कपट कारस्थान केलं, बाबाचा शेवट केला. हे ओम नव्हे, बाजूला हो. हे बाजूला. हे नारदा.
गावाकडील जत्रा म्हणजे दशावतारातील कलाकारांसाठी हक्काचं व्यासपीठच आहे. हा दशावतार लोककला प्रकार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. हा सुंदर निखळ आनंद देणारा लोककला प्रकार कोकणात अजूनही पाहावयास मिळतो. तुम्हाला कधी दशावतार पाहण्यासाठी संधी मिळाली तर आवर्जून पहा.
समोर काय पुरावा तुझ्याजवळ? बोल. पुरावा तुम्हाला. असं कसं? लग्न केलं तुझ्या समोर. आमच्या बायकोला खाल्लं.
उत्तरोत्तर हे नाट्य रंगत गेलं आणि पहाट कधी झाली समजलंच नाही. रात्री आम्हाला यायला 4 वाजले. दशावतार खूप सुंदर होता. मानसीश्वर देवाची यात्रा ही खूप प्रचंड मोठी आहे. गर्दीही मोठ्या प्रमाणात आहे. मला या व्हिडिओमधून कळालंच असेल की किती छान पद्धतीनं त्याने ते नाट्य रंगवलेलं आहे. अशा प्रकारचा दशावतार जर तुम्हाला बघायचा असेल तर श्री देव मानसेश्वराची यात्रा तुम्ही नक्की करा. यालाच बत्तीची जत्रा असं सुद्धा म्हटलं जातं, जिथे बत्ती नवस पेटल्यासाठी दिला जातो. त्या अनेक बत्त्यांच्या प्रकाशात किती सुंदर वाटत होतं आणि रात्री कोणताही झगमगाट नाही, फक्त बत्ती आणि त्या प्रकाशात होणारं ते दशावतार. हा अनुभव तुम्ही सुद्धा नक्की घ्या. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसहित नवीन ठिकाण. धन्यवाद.